माथाडी कामगार मराठा नसल्याचा उल्लेख मराठा सर्वेक्षणात करण्यात आलाय. माथाडी कामगारांचे नेते आणि माजी आमदार नरेंद्र पाटील यांनी याबाबत आरोप केलेत. मागासवर्ग आयोगाच्या अहवालात माथाडी कामगारांचा मराठा उल्लेख नसल्याचं समोर आल्याचं कळतंय. मराठा समाजातील अनेकांचा माथाडी कामगारांमध्ये समावेश नाहीये असं नरेंद्र पाटील यांचं वक्तव्य जे आहे ते समोर येत आहे. तर याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी दिलीप सपाटे यांच्याकडून. दिलीपजी, माथाडी कामगार यांचा मराठा मध्ये उल्लेख न करण्यात आलाय असा आरोप करण्यात येतोय.
गार्गी, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सुनील शुक्रे न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे.
हम्म. जी जी
या सर्वेक्षणामध्ये माथाडी कामगारांचे देखील सर्वेक्षण झालेलं आहे.
हम्म.
माथाडी कामगारांचे नेते नरेंद्र पाटील यांनी हा आरोप केलेला आहे की माथाडी कामगार हा मराठा नाही अशा स्वरूपाचा उल्लेख आयोगाच्या अहवालामध्ये आहे, असा नरेंद्र पाटलांचा आरोप आहे. अर्थात हा अहवाल जो आहे तो राज्य सरकारला सादर होणार आहे, तो प्रसिद्ध होणार आहे, त्यानंतरच त्याची वस्तुनिष्ठता कळेल या आरोपामध्ये किती तथ्य आहे ते.
जी हम्म.
पण एसईबीसी आरक्षण देताना राज्य सरकारने जे आधी न्यायमूर्ती गायकवाड आयोगाने जे सर्वेक्षण केलं होतं त्याच्यामध्ये जे त्रुटी राहिल्या होत्या त्या त्रुटी दूर करताना प्रमुख काही मुद्दे समोर आले होते, ज्यामध्ये सर्वाधिक माथाडी कामगार हा मराठा समाजातील आहे, डबेवाले हे सर्वाधिक मराठा समाजातले आहेत, शेतकरी आत्महत्यामध्ये सर्वाधिक मराठा समाज आहे, अशा स्वरूपाचा अशा स्वरूपाच्या त्रुटी दूर करण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न आहे.
हम्म. हम्म. जी
अशा वेळी जर माथाडी कामगार हा मराठा नाही अशा स्वरूपाचं जर निरीक्षण नोंदवलं गेलं असेल तर मला असं वाटतं की मराठा आरक्षणातील त्रुटी दूर करण्यात अडचणी येऊ शकतात.
जी अधिक अपडेट दिलीपजी तुमच्याकडनं जाणून घेत राहणार आहोत, पण तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपल्याबरोबर माजी आमदार नरेंद्र पाटील सुद्धा आहेत. नरेंद्रजी, पुढारी न्यूजमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आता माथाडी कामगार मराठा नसल्याचा मराठा सर्वेक्षणात उल्लेख करण्यात आलाय असं म्हटलं जात आहे, तुमची काय प्रतिक्रिया?
खरंच धक्का बसतोय की माथाडी कामगार नेते कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांनी एकोणीसशे ऐंशीच्या काय दशकामध्ये मोठ्या संख्येने मराठा समाज हमालीचं काम करतो म्हणून आर्थिक निकषावरती आरक्षण मिळावं ही मागणी केली होती.
जी जी
गायकवाड आयोगानेही माथाडी कामगार हे मराठा समाजाशी निगडीत आहेत आणि त्यांची ग्रामीण भागाची परिस्थिती बिकट आहे म्हणून ते हमाली करायला आलेले आहेत हे त्यांची नोंद आहे.
जी.
परंतु आता जे शिंदे साहेब म्हणून जे आमची कमिटी स्थापन करण्यात आली होती त्यांनी एक खोटा आणि चुकीचा अहवाल राज्य सरकारला दिलेला आहे, त्याचा मी निषेध करतो.
जी.
आणि आजच आम्ही त्या समितीलाही पत्र देणार आहोत की याचं सर्वेक्षण करण्यात यावं की माथाडी कामगार मराठा आहे का नाही. कुणाच्या तरी सांगण्यावरून आणि कुणाच्या तरी प्रेशरवरती माथाडी कामगार मराठा नाहीये अशा प्रकारचा अहवाल त्यांनी सादर केलेला आहे.
हं. जी. तर मराठा समाजात अनेक माथाडी कामगारांचा समावेश आहे असं सुद्धा तुम्ही म्हटलेलं आहे. तर या पुढची तुमची भूमिका नेमकी काय असणार आहे, कशा प्रकारे याविषयी पावलं उचलली जातील?
हो, नाही, आजच आम्ही मागासवर्गीय आयोगाला या विषयावरती लेखी पत्र देणार आहे, समितीला दिला देणार आहे की बाबा या सर्वेक्षणाची माथाडी कामगारांच्या बद्दल व्यवस्थित सर्वेक्षण करण्यात यावं.
जी. हं.
किंबहुना काही शहरामध्ये जो सर्वेक्षण झालेलं आहे त्या सर्वेक्षणामध्ये अपुरी माहिती आहे.
बर.
जी शहरी भागाचं जो सर्वेक्षण झालेलं आहे, मराठा आहे, कुणबी आहे किंवा इतर समाजाचा, त्याच्यामुळे एकंदरच सर्वेक्षणामध्ये फार संशय आहे आणि प्रश्न चिन्ह फार उभा राहिलेलं आहे.
हं. बर.
पण आम्ही लेखी पत्र कळवू, त्यांनी त्याची दखल घेतली नाही, फेर सर्वेक्षण केलं नाही तर नक्की पुढचं पाऊल आम्ही योग्य ते उचलू.
बर. बर. नरेंद्रजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर याचे काय पडसाद उमटतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.